नमस्कार. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात, महिलांनो लगेच चेक करा बँक बॅलन्स. महाराष्ट्र सरकारची अतिमहत्त्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देण्याचे आश्वासन अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. त्यानुसार चोवीस जानेवारीच्या सायंकाळपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्याचे निश्चित करण्यात आले. त्यानुसार अटी शर्तीच्या आधारे सरकारने महिलांकडून अर्ज भरून घेतले आणि पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात केली. आतापर्यंत सहा हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत, तर जानेवारीचा सातवा हप्ताही पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वीच महिला व बाल विकास खात्याकडे तीन हजार सातशे कोटींचा चेक दिल्याची माहिती अजित पवारांनी दिली होती. त्यानुसार सव्वीस जानेवारीपासून पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, असंही सांगितलं होतं. चोवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून पैसे येण्यास सुरुवात झाली असून पात्र महिलांनी तत्काळ त्यांचे आधार कार्डशी लिंक असलेली बँक खाती तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्यास तुमच्या लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर एस एम एस प्राप्त होईल. अनेकदा तांत्रिक अडचणीमुळे एस एम एस प्राप्त होत नाहीत, त्यामुळे अशावेळी संबंधित बँकेच्या ॲपमध्ये जाऊन स्टेटमेंट चेक करावे. जर तुमच्याकडे बँकेचे ॲप नसेल तर स्वतः बँकेत जाऊन स्टेटमेंट अपडेट करून चेक करावे. जर तुम्हाला अद्यापही पैसे आले नसतील तर सव्वीस जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. एकवीसशे रुपये केव्हा येणार? महाराष्ट्र सरकारच्या अर्थसंकल्प अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसाठी निधी वाढवून देण्यासाठी महिला व बालविकास खात्याकडून प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. हा प्रस्ताव अर्थसंकल्पात मंजूर केल्यानंतर पात्र महिलां महिलांना दीड हजार रुपयांऐवजी दोन हजार शंभर रुपये मिळणार आहेत. योजनेतून चार हजार महिलांची माघार. पात्रता निकषात न बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यासाठीची पडताळणी मोहीम राबवण्याच्या आधीच राज्यभरातून चार हजाराहून अधिक महिलांनी योजना नको असा अर्ज केला आहे. महिला व बालविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक पातळीवरील शासकीय कार्यालयात योजनेचे लाभ थांबवण्याची विनंती करणारे अर्ज येत आहेत. पडताळणीत अपात्र ठरल्यास मिळवलेल्या लाभाची रक्कम दंडासहित वसूल करणे करण्यात येण्याच्या भीतीने ही अर्ज माघार सुरू असल्याचे दिसून येत आहे. धन्यवाद.